थुकल्याला तांबूळ गिळायची सवय आम्हाला नाही. आता खेडेगावाकडे एक म्हण आहे, सहज काय वाद झाले आणि तीच वाद जर उकरून उकरून काढायला लागले तर त्याला म्हणतात थुकल्याला तांबूळ कशाला गिळताय. आणि ती सवय खरंच आम्हाला नाही. आता मी असं का बोलायले, तर मला एक कमेंट आली की ताई जरांगे पाटील परत उपोषणाला बसलेत का? म्हणलं नाही माहिती मला, आणि खरंच मला माहिती नाही. तर म्हणलं सोशल मीडियावर असं असं एका अकाउंटवरून व्हिडिओ आला. म्हणलं हा का, ठीक आहे म्हटलं मी बघते एकदा. मग मी तो व्हिडिओ बघितला, खरंच आहे. मग मी परत विचार केला, म्हणलं काही लोकांच्या मनामध्ये जरांगे पाटलांचं एवढं प्रेम आहे की झालेल्या गोष्टी का मग प्रेम आहे का जरांगे पाटलांच्या नावावर अकाउंट पळतं हे आहे, हे काय सांगता नाही येत, अंदाज आहे माझा, हे काय नाही, मी वाईट नाही बोलत आहे आणि मला काय कुणाशी घेणं देणं नाही. मला खूप भीती वाटते बरं का, कुणाविषयी बोलायला खरंच भीती वाटते हो, लेडीज आहे ना शेवटी, असोत म्हणजे मी लेडीज आहे, नाहीतर तुम्ही लोक आणखीन दुसराच अर्थ काढचाल. तर जरांगे पाटील 25 जानेवारीनंतर त्याला बसले होते उपोषणाला. ते उपोषण संपवलेलं पण आहे. आत्ता पूर्ण फेब्रुवारी महिना संपला आणि 25 जानेवारीला उपोषणाला बसल्यानंतर तिथं जी काही लोकं होते त्यांना उपोषणाला बसल्यामुळं त्रास व्हायला लागला, चक्कर यायला लागली. मग ते जी सोशल मीडियावर जे अकाउंट पळायला लागलं आहे त्या अकाउंटचं असं म्हणणं आहे कालच्या एक 15-16 तासापूर्वीच्या व्हिडिओमध्ये की जरांगे पाटील उपोषणाला बसले, ते तिथं बसलेल्या लोकांना चक्रा यायला, ती लोकं असं म्हणायला लागले की आम्हाला सरकारनं उचललं पाहिजे, तिकडं कुठल्या का हॉस्पिटलला नेऊन टाका पण सरकारनं उचललं पाहिजे. जरांग्या असा आहे, जरांग्या तसा आहे, म्हणजे त्याला वाईट शब्दात शिवीगाळ. त्याच्यात एखाद्यानं कमेंट केली तर त्या कमेंट करणाऱ्याला पण आईबापावरून शिवीगाळ. नाही, मी पण देतेच, आईवडिलांवरून शिवीगाळ मी पण देतेच. पण काही लोकांचं असं म्हणणं असतं की समोरच्याची आई आणि आपली आई एकच आहे, मग आईवडिलांवरून कशी शिवी द्यायची? जसाच तसं बोलणारे लोक बरं का. बरं, मग तो विषय कधीचा? 25 जानेवारी नंतरचा. आणि जरांगे पाटलांच्या गोधडीला खिशे आहेत, जरांगे पाटलांनी खिशेत काजू बदाम खाल्ले वगैरे वगैरे वगैरे, ही जुने विषय आहेत. आणि जुना विषय आत्ता मी पण चकित झाले, अरे म्हणलं जरांगे पाटील उपोषणाला बसले, केव्हा बसले? पुन्हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आलं की जरांगे पाटलांच्या नावावर अकाउंट पळायला लागलं ना, म्हणून मग आत्ता जरांगे पाटील तर शांत आहेतच सध्या.
तरी पण अकाउंट पण, अरे त्या संतोष भैया देशमुखाची हत्या झाली त्याच्यावर बोला, स्वारगेटचं झालं ती विषय आहेत, भरपूर विषय आहेत, पण बाकीचे विषय घेतले तर अकाउंट थोडं पळत नाही. मग विषय कोणता घ्यायचा जरांगे पाटलांचा, तो विषय कोणता? जुना तिकडचा व्हिडिओ इकडं टाकून अकाउंट फक्त पळवायचं आहे आम्हाला, बाकी काहीच नाही. आणि विकी पाटील दादा, मग त्याच्यात भरपूर शिवीगाळ जरांगे पाटील त्यावेळेस जे उपोषणाला बसले ते, आणि त्याच वेळेसचा व्हिडिओ परत टाकला गेला. तर विकी पाटील दादा, तुला एकच सांगायचं बाबा, तू कमेंटमध्ये म्हणला की तुम्ही चांगलं बोला, तुम्ही असं ह्यांना बोलले तर आम्ही तुमच्याशी चांगलं वागू. अरे बाबा, तू माझ्याशी चांगलं वागून किंवा नाही वागून किंवा मला चांगलं बोलून किंवा नाही बोलून मला तुझ्याशी सुईरीक नाही जोडायची, माझी पोरगी तुझ्या घरात नाही द्यायची किंवा तुझं काय म्हणतात की तुझी पोरगी माझ्या घरात नाही करायची. जी सत्यता आहे ती सत्यता फक्त मी बोलते, फक्त सत्य बोलते. आणि प्रत्येकानं सत्य मांडावं, काहीच हरकत नाही. स्वतःचं वैयक्तिक मत असतं, मांडावं. पण झालेल्या खोट्या बातम्या पसरवणं, समाजाला फसवणं, ते पण कशासाठी? अकाउंट पळण्यासाठी. तर विकी पाटील दादा, तू येऊन दादा म्हणते मग आता तू तुझ्या बहिणीला कसं बोलायचं हे तू ठरव, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण मी काय म्हणते दादा, तू ज्याचा शुभचिंतक आहेस त्या व्यक्तीला जरा सांग ना बाबा की तुम्ही असं केलं तर लोक बोलणार झाले, तुमची बदनामी होणार झाली. कारण आपण ज्याचं चांगलं चित्तो, ज्याचं चांगलं होवं असं म्हणतो, तो व्यक्ती चुकीच्या मार्गाने जात असेल तर तो व्यक्ती आपला आहे म्हणून सगळं गप्प बसायचं, सहन करायचं. किती पती योग्य आहे रे बाबा विकी दादा पाटील, विकी पाटील दादा. नाही, मी दादा म्हणते, तुझ्या अकाउंटचं नाव विकी पाटीलच आहे. काल परवा जन्मलेला अकाउंट, म्हणजे अकाउंट तसं जुनंच आहे, पण काल परवा कमेंट करायला जन्मलेला अकाउंट. आता मला एकच सांगायचं आहे बाबा दादा, मग अशा चुकीच्या वेळेला तू आवाज उचलणं गरजेचं आहे, तेव्हा कमेंट करणंही गरजेचं आहे. का अहो, ही खूपच जुना व्हिडिओ आहे, ह्या आधी तुम्ही टाकलेला आहे, मग तोच व्हिडिओ आता तुम्ही का टाकताय? यामुळं आमच्यासारख्या समर्थकाची पण बदनामी होईल की बाबा ही समर्थक चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करतात. असं नको व्हायला ना रे दादा. बघ बाबा, सांग तुझ्या परीनं सांग, काही हरकत नाही. नाही, मी वाईट नाही बोलले, तुझी भीती वाटायला लागली ना म्हणून नाही बोलले. तू मला घाण कमेंट करशील म्हणून मी व्हिडिओ बनवायचं बंद केलं बरं का. काय मला ह्या समर्थकाचं पण हसायला येतंय, डोळे न बघतात की बाबा चुकीचं घडतंय कुठंतरी, तरी पण सपोर्ट करतात. मग आता ही समर्थक आहेत कोण? स्वतःचेच अकाउंट, स्वतःचेच फेक अकाउंट काढलेले समर्थक. तुम्हाला काय वाटलं? मी एवढी वेडी नाही, मी एवढी वेडी नाही की मला समजत नाही. कारण कोण एवढं रिकामं नाही कोणतं समर्थक.
की बाबा एवढं फोटो टाकून एवढं काढून. त्यामुळं मला कळलं होतं की अकाउंट घरातलंच आहे कुणाचं तरी. पण असो असो, काही हरकत नाही. फक्त चुकीच्या गोष्टीला विकी पाटील स्वतःच्या मागं पाटील लावलंय. चुकीच्या गोष्टीला सपोर्ट नको करू बाबा.